स्वामींना साकडं कसं घालायचं, मनातील जी आपली मनातील भावना आपण म्हणतो ना की आपल्या मनात जी काही खूप सारा असं काही गोष्टी आहेत या सांगायच्या आहेत स्वामींना, त्या कशा सांगाव्या, तर त्याची माहिती बघणार आहोत आपण. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ही गोष्ट तुम्ही स्वामींच्या आवडीच्या दिवशी सांगायची, म्हणजे आता आपण स्वामींचा वार गुरुवार मानतो, गुरुवारी बोलू शकता, किंवा आता स्वामी जयंती येत आहे त्या दिवसापेक्षा भारी दिवस कोणताही नसणार आहे. तर त्या दिवशीच आपल्याला स्वामी भेटले होते. तर त्या दिवशी पण तुम्ही तुमच्या मनातील जी काही गोष्ट आहे, मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्ही स्वामींना सांगू शकता. तर कसं बोलायचं, तर बघा, आपण जेव्हा आपण स्वामींची सेवा करणं, आता सर्वप्रथम आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, तर स्वामींचं जे काही अस्तित्व आहे ते आपल्या घरामध्ये पाहिजे. म्हणजे स्वामींची फोटो, मूर्ती ही आपल्या घरामध्ये असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. ते आपले गुरु आहेत आणि गुरूंचं स्थान आपल्या घरी असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी गुरूंचा आपल्या फोटो, मूर्ती तुम्ही आणून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही स्वामींची सेवा किती करता. आता बरेच जण काय करतात की एक सेवा करता, मग तिने इच्छा पूर्ण नाही झाली की दुसरी करता, दुसरी नाही झाली की तिसरी करता. म्हणजे त्यांचं मन असं स्थिर नसतं, बेचैन असतं आणि त्यांना असं वाटतं माझं जे काही काम आहे ते कधी होईल. म्हणजे त्यांना ती खूप जास्त हे असतं, खूप जास्त त्यांना अशी घाई होती की माझी इच्छा लवकर पूर्ण व्हावी, त्यासाठी ते सेवा करतात, पण ते धीर धरत नाही. बघा, स्वामी असं म्हणत नाही की तुम्ही माझे इतके सेवा करा. स्वामींना फक्त तुम्ही किती सेवा करता, किती मनोभावे सेवा करता, किती मनापासून सेवा करता, ते महत्त्वाचं आहे. तुम्ही किती करता त्याच्यावर काही घेणं देणं नसतं. तर आपण कधीही एक लक्षात ठेवायचं की आपण एखादी सेवा केली आणि ती सेवा करते वेळेस आपली इच्छा पूर्ण नाही झाली की असं समजून जायचं की आपली वेळ आलेली नाही आहे अजून. फक्त थोडा धीर धरायचा, टाईम थोडासा द्यायचा. आणि कारण स्वामींनी आपल्यासाठी खूप चांगलं पुढं काहीतरी मांडून ठेवलेलं आहे असा विचार करून सकारात्मक विचार करायचा, निगेटिव्ह विचार कधीही करायचा नाही आहे. तर स्वामींची कोणतीही सेवा आपण करतो ती सेवा मग तुम्ही किती सेवा म्हणजे पारायण केले, काही केलं किंवा साधा जप जरी केला, फक्त पूर्ण श्रद्धेने एकनिष्ठेने स्वामींची सेवा करायची. आता स्वामींची नित्यसेवा कोणती म्हटलं की 11 माळी आणि 3 अध्याय, स्वामी चरित्र सारामृतमधले 3 अध्याय. ही एकच जर सेवा तुम्ही एकनिष्ठेने, एक भावनेने, चांगल्या मनाने जर केली, पूर्ण स्वामीवर श्रद्धा ठेवून, तर त्या सेवेकऱ्यालासुद्धा स्वामी कशाची कमी पडू देत नाही आहे. त्याचा जो काही जीवनाचा सगळा भार आहे स्वामी स्वतः घेतात, त्याची जीवनशैली स्वामी स्वतः चालवत असतात. कारण आपण स्वामींची सेवा करतो, आपले गुरु आहेत ते, तर आपण कशाला म्हणजे आपण म्हणतो ना की सेवा जास्त करायची गरज नाही आहे. जी सेवा करतात ती फक्त पूर्ण निष्ठेने सेवा करायची, पूर्ण स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवून सेवा करायची. आपलं मन निर्मळ राहू द्यायचं, कोणाविषयी वाईट भावना आपण मनामध्ये ठेवायची नाही आहे, एवढं स्वामींना हवं असतं. त्याच्यानंतर आपण जेव्हा स्वामींचं कडे साकडं घालतो तर बघा, आपल्या घरामध्ये घालण्यापेक्षा तुम्ही एखादं केंद्र जवळ असेल ते केंद्रात जाऊन स्वामींना साकडं घाला, कारण केंद्रामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी असते. त्याच्यानंतर खूप जास्त म्हणजे आपण म्हणतो ना की घरामध्ये आपल्या खूप जास्त निगेटिव्हिटी असते, कारण आपण त्या घरामध्ये खातो पितो, आपल्या त्या घरामध्ये नकारात्मक आपण विचार करतो, त्याच घरामध्ये आपले टॉयलेट बाथरूम किंवा म्हणजे खूप साऱ्या अशा गोष्टी असतात आपल्या त्या घरामध्ये होत असतात आणि त्या घरामध्ये त्यामुळेच आपण आपली निगेटिव्हिटी खूप जास्त प्रमाणात साचलेली असते. आणि मग तिथे स्वामींना जर आपल्या मनातील गोष्ट जर सांगितली तर मग ती कदाचित स्वामी न ऐकू शकतात. त्याच्यामुळे घरामध्ये साकडं घालण्यापेक्षा तुम्ही केंद्रामध्ये जा, कारण केंद्रामध्ये एकच मंत्र हजारो लोक बोलतात, सारखे पारायण होतात, सारखे ते सेवा होतात, दिवसभराच्या 3 आरत्या होतात तिथे, कित्येक लोक येतात तिथे आणि म्हणजे सेवा करतात. तर त्या जे जाग्यामध्ये इतकी जास्त पॉझिटिव्हिटी असते, म्हणजे आपली इच्छा तिथे गेलं आणि आपण स्वामींना सांगितली की ती पूर्ण होते, स्वामी लवकर आपले ऐकत असतात. त्याच्यामुळे कधीही तुम्हाला जर स्वामींना काही सांगायचं असेल, मनातील गोष्ट किंवा तुमची इच्छा मनातील काही सांगायची असेल तर तुम्ही स्वामींना केंद्रात जाऊनच सांगा, घरी सांगू नका. त्याच्यानंतर स्वामींना काय करायचं, आपण केंद्रात जातो तेव्हा सर्वप्रथम मुजरा करायचा, स्वामींना त्रिवार मुजरा करायचा, नाक घासून पाया पडायचं आणि आपलं जे काही मनातील इच्छा आहे किंवा महास्वामींना साकडं आहे ते आपलं आपण घालायचं असतं. म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे ते सगळं स्वामींना माहितीच असतं, पण तुम्ही स्वतः सांगा की माझ्या आयुष्यामध्ये मी इतकी सेवा करतो, मी इतकी सेवा करूनही माझे कामं का होत नाही आहे, माझी इच्छा पूर्ण का होत नाही आहे, तरी माझ्या आयुष्यामध्ये खूप हे असं तुम्ही स्वामींना सांगायचं. स्वामी नक्कीच तुमचं ऐकतील, तुमचे जे काही अडचणी आहेत ते लवकरात लवकर दूर करतील. फक्त सेवा करते वेळेस एकच भावना ठेवायची की स्वामी माझं सगळं चांगलं करणार आहेत, असं नाही की मी सेवा केली लगेच चांगलं करतील, असं कधीही या भावनेनं कधीही सेवा करायची नाही आहे.
फक्त एवढंच बोलायचं की स्वामी माझं सगळं चांगलं करणार आहे. एक पॉझिटिव्ह विचार आपण आपल्या मनामध्ये ठेवायचा आणि स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवून स्वामींची छोट्यातली छोटी सेवा तुम्ही करू शकता. असं नाही की पारायण करा आणि खूप मोठ्या सेवा करा, असं काही नाही आहे. एकच सेवा करा, पण प्रामाणिकपणाने करा, एकनिष्ठेने करा, रोजच्या रोज करा. तीही खूप जास्त स्वामींना आवडत असते. तर असं स्वामींना तुम्ही साकडं तुमच्या पद्धतीने घालू शकता. जे काही तुमच्या मनातली जे काही गोष्टी आहेत दबलेल्या आणि ते तुम्हाला सांगायचे आहेत. सांगते वेळेस असं सांगायचं, असं नाही की स्वामीसमोर आहेत मी कसं बोलू म्हणून. आपण कसं आपल्या मैत्रिणीपाशी किंवा आपल्या मित्रापाशी किंवा आपल्या आईवडिलांपाशी आपण कसं बोलतो की एकदम असं फ्रेंडली, तसं स्वामींना बोलायचं. असं एकदम असं बोलते वेळेस घाबरायचं नाही किंवा एकदम असं जास्त हे करून पण बोलायचं नाही. आपण जसं आपल्या मनातील आपण कसं मित्रांना आपल्या आईंना आपण बोलतो तसं साधं बोलायचं. तर असे मनातील जे काही इच्छा आहे तुम्ही स्वामींना बोलू शकता स्वामी जयंतीच्या दिवशी. आपण जेव्हा स्वामींना इतकं हक्काने बोलतो तितकीच हक्काने स्वामींची सेवासुद्धा करायची असते. आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, तर स्वामींची सेवा करणं हे आपल्यासाठी खूप जास्त आपलं कर्तव्य आहे ते. आणि आपण स्वामींची सेवा केली तरच आपल्याला स्वामींना साकडं घालण्याचा हक्क आहे. स्वामींपुढे आपलं घराणं मांडण्याचा आपल्याला हक्क आहे. जर तुम्ही स्वामींची काही सेवाच करत नाही आहे तर स्वामी तुमचं कसं काय ऐकतील? कारण स्वामींना काही नको आहे. तुम्ही किती मोठं काही दिलं तरी त्यांना काहीच नको आहे, कारण त्यांच्या अंगावर कपडे पण नाही आहेत. त्याच्यामुळे स्वामींना तुम्ही काय देताय त्याच्यावरून स्वामींना काही घेणं देणं नसतं. फक्त तुम्ही सेवा किती करताय, तुमचे किती चांगल्या भावनेने सेवा करताय, तुम्ही कसे वागताय, तुमचं मन कसं आहे, दुसऱ्यांविषयी तुमच्या काय भावना आहेत, हेच स्वामी बघतात आपलं आणि त्याच्यानुसार आपल्याला ते फळ देत असतात. मग तुम्ही किती सेवा केली, काही केली आणि इकडं तुमची भावना जर तुमची विचार तुमचे निगेटिव्ह असतील तर तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही. त्यासाठी स्वामींना साकडं अशा पद्धतीने तुम्ही घालू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा झाली स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.